नागपूर शहरातील घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यात ठाणे पोलिसांना यश आले. तपासादरम्यान त्याच्याकडून नगदी 5000 रुपये जप्त करण्यात आले. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर पंचांसमक्ष मेमोरेंडम व जप्ती पंचनामा करण्यात आला. आरोपीचा मागील गंभीर गुन्ह्यांचा अभिलेखही समोर आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, नवीनचंद्र रेड्डी, राजेंद्र दाभाडे, राहुल मदने व सहाय्यक पोलीस आयुक्त श्वेता खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
मयुरी सावजी वाईन शॉपचं घरफोडीचा प्रकार घडलेला होता. तर जसं आम्हाला घरफोडीच्या मालकांनी येऊन रिपोर्ट दिला, त्या अनुषंगाने डीबी पथक रवाना करून CCTV footage analysis केलं त्या बार अँड रेस्टॉरंटमधलं. त्याच्यात शटर हलकासा उचलून त्याच्यामध्ये जो बारकासा चोर आहे तो त्याच्यामध्ये घुसून जशाच तसे तो पन्नीत बांधून घेऊन जायचं घरी. तर त्या CCTV फुटेजवरून आपल्याला अंदाज आला की हा असा XYZ चोर होऊ शकते. तर त्याच्यावरून राजा खान उर्फ राजा अमरावती वल्द सलीम खान हा ताजबागचा बुलंद गेट समोरचा आहे, उमरी रोडचा, परंतु सध्या राहायला आमच्या एरियात आला टेका. तर त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली तर जसं तो पन्नीतून CCTV मधून चोरी केलेला पैसा घेऊन जात आहे ते जसेच तसेच ठेवला. आम्ही त्याच्या घरून जप्त केलेली आहे. तर त्याचा विचारपूसमध्ये म्हणतो की त्याचा वडील दारू पिऊन मेलेला आहे, त्याच्यामुळे दारूच्या वाईन शॉपवाले जे काही कमाई करतात पिणाऱ्याकडून कमाई करतात, म्हणून त्यांना नुकसान कसं करायचं त्याच उद्देशाने तो चोऱ्या करतो आणि चोरी केल्यानंतर तो नशा करतो, परंतु तो दारू पित नाही. परंतु वडील दारू पिऊन मेल्यामुळे त्याच्यामुळे आतापर्यंत त्याच्यावर जे गुन्हे दाखल आहे, अंबाझरीला आहे, सदरला आहे, हुडकेश्वरला आहे, तर सर्व वाईन शॉप, बार अँड रेस्टॉरंट एवढंच फोडून त्याच्यातून पैसे चोरीला घेऊन जातो. शहरात टोटल त्याच्यावर 8 गुन्हे दाखल झाले आणि 8ही असे वाईन शॉप आणि बार अँड रेस्टॉरंट एवढंच तो शटर उघडून चोऱ्या करण्याचं ते मोडस आहे त्याचे.
SAHASIK NEWS करिता रोशन बोकडे यांची रिपोर्ट.